ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.
माजी मंत्री जयवंतराव आवळे यांचा वाढदिवस रक्तदानाने साजरा. राज्याचे माजी मंत्री तथा महात्मा फुले मागासवर्गीय सहकारी सूतगिरणीचे संस्थापक अध्यक्ष जयवंतराव आवळे यांच्या वाढदिवसाच्या निमित्ताने येथील महात्मा फुले सूतगिरणीच्या कार्यस्थळावर रक्तदान शिबिर घेण्यात आलं. यावेळी सूतगिरणीचे पदाधिकारी आणि कामगारांनी रक्तदान करून वाढदिवस साजरा केला.
महात्मा फुले सुतगिरणीच्या कार्यस्थळावर कोल्हापूरच्या जीवनधारा ब्लड बँकेच्या वैद्यकीय पथकाने वैद्यकीय तपासणी करून रक्तदान शिबिरात सुमारे एकावन्न रक्तदात्यांनी रक्तदान केलं. रक्तदान शिबिरात purchase manager Satish Savalajkar, Sandeep Ghatge, Chandrakant Mane, H R manager Gajanan Harsh, जनसंपर्क अधिकारी रमेश पाटोळे, general manager Santosh Bhosale, selling charge Gunda Narbal, times office कर्मचारी संजय आळतेकर, इंद्रजित पाटील, प्रशांत चव्हाण यांच्यासह कामगार पदाधिकारी मोठ्या संख्येने उपस्थित होते. आभार जनसंपर्क अधिकारी रमेश पाटोळे यांनी मानले. महानकार्य न्यूजसाठी संजय बाबा डबडे, पेठवडगाव.